नमस्कार मित्रांनो, अथर्व कोचिंग क्लासमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पोलीस भरतीची जाहिरात येणार आणि आता त्या संदर्भातली एक गुड न्यूज आहे की आचारसंहितेपूर्वीच 13,000 जागांची भरती या ठिकाणी होणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही जर जिल्हा न्यायालयाचा फॉर्म भरला असेल तर 50 रुपयामध्ये आपण 1000 प्रश्नांचा प्रश्नसंच या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि त्याच्यामधले बरेचसे प्रश्न या ठिकाणी या प्रश्नसंचामधले आलेले आहेत. आणि आपण 25 तारखेला नाताळच्या निमित्तानं नाताळ ते नवीन वर्ष या कालावधीमध्ये आपण 2000 प्रश्नांचा प्रश्नसंच, त्याचबरोबर मुलाखतीचं मार्गदर्शन आणि स्वच्छता चाचणीचं मार्गदर्शन फक्त 199 रुपयेमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्हाला जर ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमची लिंक दिलेली आहे. तर चला बघूया मित्रांनो, काय गुड न्यूज आहे पोलीस भरतीची. तर या ठिकाणी बघा, नवीन वर्षामध्ये 9 वर्षात राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त, 13,000 जागा भरणार, लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा. तर मित्रांनो बघा, लोकसभेची जी काय खासदारकीची इलेक्शन आहे त्या इलेक्शनच्या अगोदर म्हणजे त्या इलेक्शनची आचारसंहिता लागायच्या अगोदरच काय होणार आहे, या ठिकाणी 13,000 जागा ज्या पोलीस भरतीच्या आहेत त्या पोलिसांच्या रिक्त पदाच्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही जोमाने कामाला लागा, कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका, अभ्यास करत राहा आणि लवकरात लवकर ही पोलीस भरती होईल. आणि एकदा का या पोलीस भरतीची जाहिरात आली की तिथून पुढे मग कमी कालावधी असेल, त्यामुळे आत्ताच तुम्ही सतर्क राहा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालयाच्या भरतीविषयी जर का माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.